मला हे लाईव्ह स्ट्रीमिंग करायचं आहे मला, पैसे कमवायचे नाही का <laughs> मग? हा, आपलं शंभर टक्के सहकार्य आहे, पण आपलं नाही कोणाचं आहे? <laughs> आपलं एका आवाजावर पब्लिक थोडी सहकार्य करते, नसन करत अजून एक सहकार्य करू द्यायला. <laughs>
सर्व पॉलिटिकल फंड आहे.
हा पॉलिटिक अरे असोसिएशन वाल्यांनी बी लोक हे करते ना रे, यायला पैसे दिले की समोरच्या टीमने.
नाही नाही, काय
हे भाई तर नाही पडत, ते घाबरला असून बसल्या
पब्लिक जमा झाली.
या सामन्याचे स्कोरर रायटर आकाश भाऊ राजगुरे.
बसल्या त्याला वाटते पळायला लागते वाटते आपले. पाय ना पब्लिक. डॉक्टर साहेब चालले रे.
पुढच्या वर्षी अजून पाच दहा हजार बक्षीस घ्या लागते ना आपल्याला. गणपती वर्गणले का
अरे वा रे वा, वर्गणी लागा ना आपलं.
काय लोड घेता तुम्ही? अबे किती टाइम लागतो
हे आद्या होईना, समजत नाही काहीच यायले.
आता हवास का
याचा बघू धोंड्या, या धोंड्यात भाडण गेली राहत.
आता लगेचच होणारा सामना रामनगर vs राजुरा घाटे.
हा आहे ना. हा कोण?
प्रॉब्लेम तसं याचो
हा तू राहिला नाही का? असं कर.
लाईनमन रेडी?
हा बस बस, ते Video बनवला मी का आता सकाळी.
लाईनमन यांनी उभं राहायचं आहे हात वर करून.
तुला दाख का?
रेडी?
हा दाख का तुला?
Okay ready.
Live चालत ना ते
हे लाईव्ह चालू आहे, तू पकडता जाऊ दे, मीच पाहतो. आहेत ना लाईन मग आपल्या जवळ अंपायर आहेत ना.
या सामन्याचे पंच म्हणून काम पाहतील प्रभाकर भाऊ शिंदे आणि आदर्श लसनकुटे.
नाही का रे?
या सामन्याचे पंच म्हणून काम पाहतील ते प्रभाकर भाऊ शिंदे आणि आदर्श लसनकुटे.
कोण तुला आहे का? हे हे घेऊन जाऊ का त्याचं?
आता होणारा दणदणीत असा सामना रामनगर vs राजुरा घाटे.
हे कॅमेरा घेऊन जाऊ का? कॅ कॅमेरा घेऊन जाऊ का त्याचं?
कृपया सर्व प्रेक्षकांनी याचा आनंद घ्या.
जे कोणी प्रेक्षक पेंडॉलच्या समोर उभे असेल त्यांनी थोडं पेंडॉलच्या बाजूला बसून मंडळाला थोडं सहकार्य करा. मंडळाच्या पेंडॉलच्या समोर कोणी उभं राहू नका.
चार नंबर मध्ये पट्टू नाही त्यानं जर गलती केली ना इंद्र जेवढा
हम्म. हो का?
मेला तिची.
मग त्यांना आणली का पुट्टी हे पैसे देऊन?
हो,
ते तर स्वतः आले असते ना.
Toss time,
पैसे देऊन आणले त्यानं.
toss win Ramnagar, choice code. ये गेम ऑन, ये खेळ कबड्डी. दणदणीत असा होणारा सामना रामनगर वर्सेस राजुरा घाटे.
हे शिवनगरचं होय नाही का हे?
कोण? हो, शिवनगरचा आहे.
हो का? याला कोण घेतलं?
हा,
याला बदलताना घेतलं.
नाही, त्यांच्या वेळी कोणते शिक्षक आहे ना.
हो हो. हे शिक्षक आहे. हे कुठं आहे? जिल्हा परिषद.
पेंडॉलच्या समोर जे कोणी कार्यकर्ते असेल प्रेक्षक त्यांनी थोडं खाली बसून मागील प्रेक्षकाला मॅच दिसेल असं थोडं सहकार्य करायचं आहे. आता होणारा दणदणीत असा सामना रामनगर
वर जातो या कॅमेरा चालू आहे.
पोट्टे बाहेर काढून दे, पोट्टे बाहेर काढ जा.
वर्सेस राजुरा घाटे.
कोणते? पोट्टे हे समान हे बसलेले बाहेर, हे पोट्टे हे समान. राहू दे हो.
राहू दे, राहू दे, पोट्टे आपल्याला
हे सहकार्य करतात आपल्याला.
खचाखच भरलेलं हे छत्रपती श्री शिवाजी महाराज स्टेडियम.
तिकडचं तिकडचं सांग. अबे अरे का होय रे?
आवाज कमी. हॅलो, बोनस राजुरा घाटे. रामनगरचा हा दहा नंबरचा प्लेयर, उत्कृष्ट असा रेडर. Point two Ramnagar.
YouTube live आहे.
आठ नंबरची टी शर्ट घातलेला हा राजुराचा प्लेयर दावा केलेला आहे त्यानं पॉइंटचा.
नाही, YouTube वर लई आले काय असं.
हम्म? मग सोपी आहे का असे तसे
Point two Rajura Ghate.
भांडण गिणन झाली तर आपल्याला हे दाखवता येते ना. कसं नाही मालूम मी.
दहा नंबरची टी शर्ट घातलेला हा प्लेअर
अरे भाई सेव जमा सेव म्हणजे डायरेक्ट लाईव्ह म्हटलं डायरेक्ट
रामनगरचा उत्कृष्ट असा हा रेडर. इकडून तिकडे गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा आणि काही न करता आपल्या संघात परत
मौन्याला मौन्याला डोकं दुखत नाही का?
परत एकदा राजुरा घाटेचा हा रेडर.
हो का ते आहे
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. टो टच करण्याचा प्रयत्न त्याचा आणि काही न करता आपल्या संघात परत.
ए तिकडे लक्ष दे बाई, चल बाय.
परत एकदा हा रामनगरचा प्लेयर कदकाठीने उंच असलेला किकचा प्रयत्न त्याचा आणि bonus plus one point two Ramnagar.
Third rate
परत एकदा राजुरा घाटेचा आठ नंबरचा प्लेयर.
केस पाहिजे कसे आहे.
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. उत्कृष्ट अशी पकड रामनगर या संघाकडून. Point two Ramnagar. परत एकदा हा स्टार रेडर तीन नंबरची टी शर्ट घालून असलेला रामनगर संघाचा राजुरा घाटे या टीम वर चढाई करताना इकडून तिकडे गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा. पॉइंटचा दावा केलेला आहे त्याने इथं. And point two Ramnagar. परत एकदा हा, कृपया प्रेक्षकांनी पेंडॉलच्या दूर उभं राहायचं आहे. प्रेक्षकांनी पेंडॉलच्या दूर उभं राहायचं आहे आणि काही न करता आपल्या संघात परत परत एकदा हा रामनगरचा स्टार रेडर.
रामनगर
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. टोटलचा प्रयत्न त्याचा,
न बेमानीचा सामना आहे.
पॉइंटचा दावा केलेला आहे त्यानं.
अशी मॅच पाहिजे.
दुसरं आलं नाही का हे काय Sachin असेल मग Sachin असेल मला येऊ लागा.
And point to Ramnagar.
मी राहिला वाटतं.
Do or die raid, third raid, करो या मरो अशी ही रेड. बघू आता आपल्या संघासाठी हा प्लेअर काय करतो तर. आणि उत्कृष्ट अशी पकड. Raider out, point two Rajura Ghate, sorry Ramnagar.
Point to Ramnagar.
अरे तुम्ही नका मंडळाच्या आणि तुम्हीच बोलता का?
जाऊ दे, आहे ना ते ते पाहून घेईन त्याचं काय.
हा शिक्का असेल ना त्याला.
कोण आहे रे बा?
परत एकदा हा व्हाईट टी शर्ट घातलेला राजुरा घाटेचा प्लेअर रामनगर संघावर चढाई करताना raider out, raider out. Umpire decision is the last decision. And point two,
Raider कोण आउट झाला?
three point to Ramnagar.
कोणी खाल्ली नाही त्याला कबड्डी
Player आपल्या तोंडात काय खात असेल तर बाहेर काढून द्या. कबड्डी कबड्डीचा आवाज आला पाहिजे इथं ग्राउंडवर. परत एकदा हा रामनगर संघाचा प्लेअर, एक नंबर एक नंबरची टी शर्ट घातलेला हा प्लेअर,
त्या टीम कटवते वाटते का रामनगर लग्न
हो
टोटचा प्रयत्न त्याचा.
टीमला कटवते वाटते बहुतेक.
हो, आता पाहू ना, आता लावा मला इंची.
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर, आणि काही न करता आपल्या संघात परत.
<laughs> झोप लागणार का त्याले?
यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना मूर्तिजापूर वर्सेस लोगामागाव. यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना लोगामागाव वर्सेस मूर्तिजापूर. या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. किकचा प्रयत्न उत्कृष्ट असा हा दहा नंबरची टी शर्ट घातलेला रामनगरचा प्लेयर आणि काही न करता आपल्या संघात परत.
मस्त आहे का टाइम काम.
परत एकदा राजुरा घाटेचा प्लेयर
त्याला चार हजार दिला ना ते टाइमवर साठी.
रामनगर संघावर चढाई करताना टोटचा प्रयत्न त्याचा, पॉइंटचा दावा केलेला आहे. थर्ड रेड do or die. एक नंबरचा हा प्लेयर पॉइंटचा दावा केलेला आहे इथं. Point two
अबे पॉइंट इथं आवाज रे,
Ramnagar.
Ninety मारायला आहे का? नाईन्टी मारायला वाटते ते.
इथं आवाज आणले का?
Third raid do or die raid.
वावरातून आले का हे?
बघू आता हा प्लेयर आपल्या संघासाठी काय करतो तर do or die red मध्ये रेड मारता येतो आणि raider out.
पकडला त्याला.
Point two Ramnagar.
ते शिवा पाहिजे
तू रे ते मधातला बाय मधातला मधातला.
आणि परत एकदा इथं हा
हा,
शिवा ते आवाज
दहा नंबरचा प्लेयर राजुरा घाटे या संघावर चढाई करताना
शिवाय होता बा भांडण करायला तिथं. ते निल्या घुसला ना मधात नी त्या इलाक्यातला.
ते लागेल.
आम्ही निल्याही घुसला होता मधात. हो रे निल्या, ते मग भांडण चालू होतं तेव्हा
हिंदवादी संघटने नेते आहे रे बा.
आणि पॉइंटचा दावा केलेला आहे त्याने इथं आणि पॉइंट टू रामनगर.
निल्याही घुसला होता मधात नी. आम्ही म्हटलं शांत राह राजा, आपला कार्यक्रम आहे.
परत एकदा येलो टी शर्ट
हिंदवादी संघटने नेते आहे ते.
मग
नंबर एट. उत्कृष्ट अशी पकड रामनगर या संघाद्वारे आणि पॉइंट टू रामनगर.
वन साइड मारते मामा ते हे रामनगरवाले त्यांनी.
हो
परत एकदा हा दहा नंबरचा
ते काय पंधरा दोन चालू आहे ना बा.
पंधरा दोन आहे.
स्टार रेडर
स्कोर बोर्ड आहे, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक Score board.
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. आणि काही न करता आपल्या संघात परत बघू आपल्या संघासाठी काय करतो हा राजुराचा प्लेअर.
वा अरे
अबे घे ना.
हे पब्लिक अत्यंत उत्साही आहे. हे पब्लिक बोलते
लात मारते लात मारते.
आणि
अबे लेका त्याले त्याले मग हातात लुटून दिले राहिले. वावरातून आणलं त्याले, वावरातून आणलं.
उत्कृष्ट अशी पॉइंट टू रामनगर. अँड परत हा एकदा
वावरातला प्लेअर
चार नंबरचा हा प्लेअर राजुरा घाटे या टीमचा रामनगर संघावर चढाई करताना बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. उत्कृष्ट असा हा रेडर आणि तशीच उत्कृष्ट पकड तिकडे.
लागला पकडला.
पॉइंट रामनगर
तर तिकडून कोण आहे पण काय रे बा,
ऑल आउट राजुरा घाटे. आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात इथं राजुरा घाटे या टीमची.
ते पाहिजे म्हणा, बोनस बिनस दिले ते, त्याचा भरोसा नाही त्याचा.
ते लक्ष ठेवावं लागेल ना त्याच्या,
हो
नाही त्याला हाकला लागेल बाहेर ना.
हो.
हाफ टाइमची शेवटची रेड, यानंतरची हाफ टाइमची शेवटची रेड.
काय लेका सरकार सरकार म्हणते इकडे येतो समोर बस.
परत एकदा हा दहा नंबरचा प्लेअर रामनगर या संघाचा.
आणि काही न करता आपल्या संघात परत. या दहा नंबरच्या रामनगरच्या प्लेयरला जो कोणी पकडेल त्याला मुरली पवार यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस.
पहिले जमा कर म्हणा, पहिले जमा कर म्हणा पहिले. मंडप दिलं नाही, मंडप नाही दिलं त्याला ते बक्की देते, कसं काय देते? हा
First time score
public
वीस आणि राजुरा घाटे दोन. अठरा गुणांनी हा संघ मांग आहे. राजुरा घाटे हा संघ.
ते असन बोलले बोलवा म्हणा.
यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना लोगामागाव वर्सेस मूर्तिजापूर या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. लोगामागाव वर्सेस मूर्तिजापूर किट करून तयार राहायचं आहे या दोन्ही संघांनी. या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे. यानंतर लगेचच त्यांचा सामना होणार आहे इथं. परत एकदा रामनगरचा हा प्लेयर
नाही नाही काय सांगा, गेला असून बा काही बरोबर नाही. जाऊ दे.
राजुरा घाटे या संघावर चढाई करताना
अरे सामने ठेवून राहिले का ते सुट्टी नाही का यांच्या जो काय फायदा आहे ते बोट बरोबर एक तिथं
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर तो टचचा प्रयत्न त्याचा. Bonus point to Ramnagar.
ते राजूरा का ते
परत एकदा राजुरा घाटेचा हा प्लेयर रामनगर संघावर चढाई करताना अतिशय सुंदर प्रकारे किक केली त्यांनी, उत्कृष्ट असा प्रयत्न त्याचा आणि काही न करता दहा नंबरची टी शर्ट घातलेला हा प्लेयर राजुरा घाटे या संघावर चढाई करताना आणि उत्कृष्ट अशी रेड त्याची अँड पॉइंट टू रामनगर.
बरं का बरं का मग
हे don't forget public. परत एकदा हा राजुरा घाटेचा प्लेअर, ब्ल्यू प्लस व्हाईट असं कॉम्बिनेशन टी शर्ट त्याच्या आणि काही न करता आपल्या संघात परत. आणि परत एकदा हा एक नंबरचा टी शर्ट घातलेला प्लेअर हा राजुरा घाटे या संघावर चढाई करताना बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. डिवायडर राजुरा घाटे डिवायडर आणि उत्कृष्ट अशी पकड इकडून रामनगर या संघाकडून आणि एका गुणाची कमाई केलेली आहे इथं रामनगर या संघाने. आणि यानंतरचा होणारा दणदणीचा सामना लोगामागा वर्सेस मूर्तिजापूर. हा मुरली भाऊ दहा नंबरच्या प्लेअरला इथं पकडलेला आहे. एकशे एक रुपयाचं पारितोषिक तयार ठेवायचं. मुरली भाऊ व्हाईट टी शर्टचा ओनर ये ओरिजिनल है, किसका प्रयत्न त्याचा. ये पब्लिक बोलती है पीछे से. ये ओरिजिनल प्लेयर है राजुरा घाटे टीमचा. रामनगर थोडा बचके. आणि या प्लेयरला ऑफर आहे इथं दोन पॉईंट आणल्यास शंभर रुपयाचं पारितोषिक नगदी इथं येऊन घेऊन जायचं. फोन पे अवेलेबल आहे इथं. आणि परत एकदा रामनगरचा हा प्लेयर राजुरा घाटे या संघावर चढाई करताना
वारलेट पासून थोडं बघा लवरली कोरोना बाई आता बुके घेऊन बाई हे का लाईन बुके घेऊन
तो टचचा प्रयत्न त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे रेड केली जाणे इथं. बोनस टू रामनगर. आणि परत हा चौदा नंबरचा प्लेयर राजुरा घाटे या टीमचा बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. इकडून तिकडे गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा. उत्कृष्ट हा कदकाठीने उंच असला हा प्लेयर आणि काही न करता आपल्या संघात परत.
एका रुपये
यानंतरचा होणारा सामना लोगामागा वर्सेस मूर्तिजापूर या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे. लोगामागा वर्सेस मूर्तिजापूर या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे.
त्याला पाठव का?
जाऊ दे, खेळू दे खेळू दे खेळू दे.
ते वाटून लागल्या.
ये थर्ड रेड बोलते
हे करणार
ये खरं या मरो भाऊ, एक तर पॉइंट घेऊन जाय नाही तर आउट होऊन जाय.
पाय पाय बघ मारते का? अरे कटला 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 कटला.
ए हे इकडून तिकडे इकडून तिकडे गडी बाद करण्याचा प्रयत्न त्याचा. Point to Ramnagar.
ये हे बाय हे बाय हे बाय पकड रे पकड रे.
शरदरावजी दहातोंडे यांनी कृपया मंचावरून आपलं स्थान ग्रहण करावं.
आला का रे डबल?
शरदरावजी दहातोंडे यांनी आपलं स्थान ग्रहण करावं मंचावरून, अशी त्यांना मी विनंती करतो.
या टाइम
आणि साईनाथ भाऊ जाधव, माजी तंटा मुक्ती अध्यक्ष साईनाथ भाऊ जाधव यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं मंचावर येऊन.
बक्षीस दिलं का? त्याला काय बोलावतो म्हणा. झाला
शेवटचे चार मिनिट
आले बा डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब आले.
आणि काही न करता आपल्या संघात परतला हा खेळाडू.
नाही उडून
आणि परत एकदा हा रामनगरचा स्टार रेडर, दहा नंबरची टी शर्ट घातलेला, हँडटचचा प्रयत्न त्याचा.
हा
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर.
हे रे जा रे मित्रा जा रे.
उत्कृष्ट असा हा रेडर रामनगर या संघाचा. परत ये आला पठ्ठ्या, या पट्ट्याला त्याला शंभर रुपयाचं पारितोषिक नगदी आणि दोन पॉईंट या पट्ट्याने आणले तरी त्याला शंभर रुपयाचं पारितोषिक माननीय श्री शरद भाऊजी दादोंडे यांच्याकडून. ये ओरिजिनल पट्ट्या बोलते इसको. ये राजुरा घाटेगा, ये टोटचा प्रयत्न त्याचा. रेडर आहेत, कृपया दोन्ही टीमांनी नोंद घ्यायची. Umpire decision is the last decision and ही आता होणारी third raid do or die raid.
हो लयच नाही त्यांना
ये खरो या मरो. बघूया प्लेअर आपल्या संघासाठी काय करतो तर. सुपर टॅकल ऑन आहे. उत्कृष्ट असा हा रेडर दोन गुणांची कमाई करून आपल्या संघात परतलाय.
दोघंही दिलं का त्यांना? याला काय भाषा
आणि परत एकदा हा राजुरा घाटेचा प्लेअर.
काय
ये पब्लिक रिएक्शन, ये किकचा प्रयत्न,
जीवन भडकून
ये
यायला माहित आहे का तो? तुला ते होता ना मग मरला का तो?
उत्कृष्ट असा रेडर आणि हँडटचचा सुद्धा प्रयत्न त्याचा.
यांनी लय घुसला होता, मग त्याला विचारलं का कुठे गेलं?
शिवाजी महाराजचा भक्त आहे.
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर.
<laughs> काय बा दिल्या तुला काय होतं?
या पट्ट्याचा आता गेला raider out and point to Rajura Ghate. शेवटचे दोन मिनिट, शेवटचे दोन मिनिट आणि यानंतर लगेचच होणारा सामना लोगामागा वर्सेस मूर्तिजापूर.
तेहतीस तीन, तेहतीस तीन.
लोगामागा वर्सेस मूर्तिजापूर. दोन पॉइंट. रामनगर वाले थोडं पक्के.
एवढे मैदान येतात ते असा आहे पुढं.
<laughs>
या पट्ट्याला पकडून टाका आणि शंभर रुपयाचं बक्षीस घेऊन जा. आणि पट्ट्या दोन गुन्हा घेऊन आपल्या संघात जा, तुला पण शंभर रुपयाचं बक्षीस.
आउट होते, आउट होते, आउट होते.
तू बी खुश राहा आणि दुसऱ्यांना पण खुश ठेव. शेवटची रेड, शेवटची रेड. यानंतरचा दणदणीत असा होणारा सामना लोगामागा वर्सेस मूर्तिजापूर या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. टीम कॅप्टन
<laughs>
रामनगर.
<laughs> मारलं त्यानं ना.
यानंतरचा विनर टीम कॅप्टन यांनी इथं माईक जवळ संपर्क साधा. विनर टीम कॅप्टन साईन करायला या इथं.